श्री स्वामी समर्थ. उद्या आहे khandenavmi. हत्यारांची पूजा करण्याची ही परंपरा प्राचीन काळापासून आहे. पण नेमकं हा सण साजरा का केला जात असेल बरं? तर खंडा म्हणजे तलवार आणि नवमी म्हणजे नववा दिवस. पण फक्त तलवारीच नाही तर विळा, खुरपे, वाहने, यंत्रे आणि आता तर लॅपटॉप, पुस्तकं या सर्वांची पूजा केली जाते. ज्या साधनांनी वर्षभर आपल्याला सुरक्षितता, उपजीविका व सामर्थ्य दिलं त्यांच्याप्रती कृतज्ञ राहून हा दिवस त्यांना समर्पित केला जातो. कारण हा फक्त सण नाही तर आपल्या उदरनिर्वाहाच्या साधनांचा सन्मान करण्याचा दिवस आहे. निसर्ग असो वा साधनं, त्यांचं ऋण मानणं हीच आपली खरी संस्कृती, नाही का? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.